प्रेमात आकंठ बुडालेल्या एका तरुणाच्या हळव्या आणि तितक्याच धाडसी प्रयत्नाची गोष्ट समोर आली आहे. प्रेमवीराची प्रेयसी जणू काही सर्वात मौल्यवान खजिन्याची पेटीच होती. पण म्हणतात ना, प्यार छुपाए नहीं छुपता, अगदी तसेच घडले, तेही हॉस्टेलच्या लॉबीमध्ये. हरियाणातील सोनीपत येथील एका कॉलेजच्या मुलांच्या हॉस्टेलमध्ये एका प्रेमळ विद्यार्थ्याने आपल्या प्रेयसीला एका मोठ्या सुटकेसमध्ये अलगद लपवून आणण्याचा प्रयत्न केला. व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये हे सर्व चित्रित झाले आहे. जादुई पेटीला हलका धक्का लागतो आणि आतून एका प्रिय स्वराची कुजबूज ऐकू येते. जणू दोन हृदयांची धडधड आता शब्दात उतरली. हा हळुवार आवाज ऐकून कर्तव्यदक्ष सुरक्षा रक्षकांना संशय येतो आणि ते तरुणाला थांबवून ती प्रेमपेटी उघडायला सांगतात आणि मग घडते ते अप्रतिम. सुटकेस उघडताच आत त्याची लाडकी प्रेयसी. तिला पाहून सुरक्षा रक्षकांनाही क्षणभर आश्चर्य वाटले असावे, पण त्या दोघांच्या डोळ्यात एकमेकांना पाहिल्यावरचा आनंद आणि प्रेम पाहून त्यांच्या चेहऱ्यावर मंद स्मित उमटले असणार. हा क्षण म्हणजे दोन प्रेमी जीवांच्या धडधडत्या भेटीचा गोड स्फोट होता. सध्या या प्रेमळ चोरीची जोरदार चर्चा सुरू आहे आणि या दोन वेड्या जीवांच्या निस्वार्थ प्रेमाची कहाणी अनेकांच्या ओठांवर हसू आणत आहे. हे खरंच प्रेमासाठी काय पण असंच म्हणावं लागेल. या निरागस प्रेमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे आणि त्यावर एकापेक्षा एक सुंदर प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरने तर लिहिले आहे की असा प्रेमळ प्रयत्न पाहून मन भरून आलं. हॉस्टेलमध्ये अशा प्रकारे एकमेकांना भेटण्याची धडपड पाहून अनेक जण त्यांच्या पहिल्या प्रेमाच्या आठवणीत रमले असतील. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे पार्क, तब्बल 16 एकरमध्ये वसलेले आणि आपल्या अकोल्यापासून अगदी 82 किलोमीटर अंतरावर असलेले रुक्मिणी थ्रिलक्स Agro Water and Adventure Park. या एकाच ठिकाणी तुम्ही वॉटर पार्क, ॲडव्हेंचर आणि ॲग्रो पार्क एन्जॉय करू शकता. वाशिम सिटीपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर. या वॉटर पार्कमध्ये तुम्हाला सर्व सुविधा मिळतील, जसे की wave pool, rain dance, separate kids pool, swimming pool, खूप प्रकारच्या वॉटर राईड आणि बरेच काही. आणि ॲडव्हेंचर पार्कमध्ये तुम्ही fun activities, adventure game, zip line, box cricket, खूप ॲडव्हेंचर करू शकता. सोमवार ते गुरुवार तिकीट दर फक्त 600 रुपये, तर विकेंडला 700 रुपये आणि फक्त 250 रुपये देऊन तुम्ही महाराष्ट्रीयन थाळी घेऊ शकता, ते पण प्युअर व्हेज रूफटॉप रेस्टॉरंटमध्ये. रुक्मिणी फार्म, जांभरुण जहागीर, पुसद रोड, तालुका जिल्हा वाशिम, महाराष्ट्र.